कला आणि अद्वैत त्यांच्या रूममध्ये असतात. अद्वैत तो नेहमीप्रमाणे ऑफिसची फाईल चेक करत असतो. अद्वैतचं लक्ष कलाकडे जातं आणि कला विचारते की काय रे, काय झालं? कला म्हणते की काहीच नाही. तेव्हा अद्वैतला वाटतं की हिला काहीतरी होते आहे, म्हणून तो लगेच साईडला फाईल्स ठेवतो आणि कलाच्या हाताला धरतो, कारण बांगडी लागल्यामुळे कलाच्या हाताला जखम झालेली असते. तो म्हणतो की ठीक आहे, या ठिकाणी बस इथे. तो तिच्या हाताला धरून तिला खाली बसवतो. परत तिच्या हातावरील त्या जखमावरती प्रेमाने फुंकर तिला मारत असतो. तेव्हा कलाला हे सर्व बघून अगदी आनंद होत असतो. तिला वाटतं की we are made for each other, अशा फिलिंग्स तिच्या मनामध्ये आलेल्या असतात. तेव्हा कलाच्या हातावरची मेहंदी हा अद्वैत फुंकर मारत असताना पाहत असतो. ती मेहंदी बघून त्याला खूप छान वाटतं. मात्र तो कलाला अगदी खुश होऊन म्हणतो की खरंच ना खरे, मेहंदीचा वास किती छान असतो. कला म्हणते की हो, कमालच आहे, तुला मेहंदीचा वास आवडतो? अरे बहुतेक मुलांना हा वास आवडत नाही, पण मलासुद्धा हा वास खूप आवडतो. चांदेकर, मला मेहंदी काढायला, मेहंदी काढून घ्यायला, काढायला खूप आवडते अरे. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं ॲक्च्युली मेहंदीचा वासच इतका मनमोहक असतो ना, हे सिच्युएशनच अशा असतात ना, लग्नघर ते सर्व तयारी, त्यामुळेच आपण अचानक लग्नकार्यामध्ये शिफ्ट होत असतो. तेव्हा कला म्हणते की हो ना, अरे खरं आहे, अगदी हातावर रंगलेली गडद रंगाची मेहंदी आणि हातामध्ये भरलेला चुडा, पाटल्या, बांगड्यांचे जोड सर्व काही अद्वितीय असतं. अद्वैत म्हणतो की बोटांमध्ये अंगठी. तेव्हा कला म्हणते की हो, पुढे बांधलेलं हळकुंड. आणि अद्वैत म्हणतो की एक्झॅक्टली, हे अगदी विचार करूनच असं वेगळं माहोलच तयार होतं ना. तेव्हा मेहंदीचा तो रंग, ते वास, त्या बांगड्या, ते दागिने यामुळेच आपल्या लग्नाच्या फिलिंग्स उत्कृष्ट होतात आणि लग्नाचं एक वेगळं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. तेव्हा कलासुद्धा म्हणते की हो अरे, मलासुद्धा हे खूप आवडतं आणि दे टाळी, दे टाळी म्हटल्यानंतर कला टाळी देते, परंतु तिच्या हाताला जे जखम असते त्याच हाताने टाळी देते. अद्वैत त्या प्रेमाने कलाच्या हातावरती प्रेमाचे फुंकर मारत असतो आणि कला हे सर्व बघून खूप खुश होत असते. अद्वैत हातावर फुंकर मारत असतो आणि कला त्याच्याकडे बघून मनात म्हणत असते की खरंच दुखणं सोड रे चांदेकर, पण आपल्या विचारामध्ये जे साम्य आहे ना, मेहंदीचा वास आणि तुझ्यासुद्धा मनामध्ये सारखंच घर करते, तुझे माझे जे आहेत ते विचार सेमच आहे. हे बघून कला मोठमोठ्याने हसते आणि हसता हसता तिला खोकला लागतो. अद्वैत पाणी घेऊन येतो असं म्हणतो. अरे तू नको, मी आणते. तो म्हणतो तुझ्या हातावरती लागले ना, मग तू कसं घेऊन येणार? तिच्या काळजीपोटी अद्वैत म्हणतो की थांब, मी खालून पाणी घेऊन येतो असं तो म्हणत असतो. त्यानंतर तो खालून पाणी घेऊन येतो. त्यानंतर कलाने एवढ्या वेळामध्ये दोघांमध्ये जे साम्य असतं ना, ते साम्य तिने ब्लॅकबोर्डवरती लिहिलेलं असतं आणि ती अद्वैत येता क्षणी मार्कर मागे लपवत असते. अद्वैत म्हणतो काय लपवते? तेव्हा तिला समजतं की अद्वैतला हिने ब्लॅकबोर्डवरती साम्यता लिहिलेले आहे. आता साम्यता आणि भिन्नता या रखाण्यामध्ये साम्यतेला फक्त एकच पॉईंट कमी असतो, एका पॉईंटने कला जिंकणार असते. हे दोघंही ब्लॅकबोर्डकडे बघत राहतात. अद्वैत म्हणतो, आता खरी आमच्या दोघांमध्ये स्पर्धा सुरू झाली आहे. जर का अजून एक एक्स्ट्रा पॉईंट हिला भेटला तर ही नक्की जिंकेन. आणि कला देखील म्हणत असते की आपल्या नात्यांचा शेवट जो आहे तो मला असा भिन्नतेने नाही होणार, हे मला चॅलेंज आहे. मी साम्यता शोधून शेवटी साम्यताचा रखाना मी आज पूर्ण करणारच आणि इथून खरी आपल्या दोघांची परीक्षा सुरू झालेली आहे. व कला झोपेतच म्हणते की ही स्पर्धा तर मीच जिंकणार. आणि अद्वैतलाही टेन्शन आलेलं असतं की काही करून मला आता भिन्नता शोधावे लागेल, नाहीतर ही खरे खरे जिंकलीच म्हणून समज, कारण तिच्याकडे फक्त एकच पॉईंट कमी असतो. असं ते रूममध्ये दोघंही विचार आपापल्या मनामध्ये करत असतात.